नमस्कार, मी वैद्य आश्लेषा गोखले, Sanjivan veda चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपला विषय असेल तांबूलपत्र सेवन. तांबूलपत्र सेवन म्हटल्यावर बऱ्याच लोकांना माहिती असेलच की आपण जेवणानंतर पान खाण्याची सवय खूप लोकांना आहे. पण यावेळेला मी तुम्हाला सांगणार आहे की पान जर खायचं असेल तर तो का बरं? आपण जेवण झाल्यावरच घेतो की नाही पान? पानाचं सर्वात वैशिष्ट्य असं आहे की दीपन आणि पाचन हे सर्वात महत्त्वाचा त्याचा गुण आहे. दीपन आणि पाचन म्हणजे काय? आपलं अन्न पचन होण्यासाठी आणि अग्निवर्धन होण्यासाठी, या दोन्ही गोष्टींसाठी त्यांची मदत होते. आता तुम्ही त्याच्यामध्ये काय काय वापरू शकताय? आता तांबूलपत्र सेवन करताना सुद्धा आपण प्रकृती अनुरूप गोष्टी त्याच्यात टाकू शकतोय. आता तुम्हाला माहिती असेल आपण बडीशेपाचा वापर करतो, काही जण त्याच्यात सुपारी पण टाकतात, काही जण त्याच्यात सुकं खोबरं वापरतात, नंतर खायचा जो कापूर असतो तो वापरला जातो, लवंग, दालचिनी, वेलची, हे सगळं मुखशुद्धीकर गोष्टी आहेत की नाही, या गोष्टींचा वापर तांबूलपत्रात केला जातो. आता प्रकृती अनुरूप म्हटलं मी म्हणजे काय, समजा आता कफ प्रकृतीचा माणूस आहे, त्यांनी लवंग दालचिनीचा वापर त्याच्यात करावा. आता जर पित्त प्रकृतीचा आहे तर ज्येष्ठमध टाकू शकताय तुम्ही त्या पावडरमध्ये, म्हणजे तुमचं अन्न पचन होण्यासाठी सुद्धा या गोष्टींची मदत होते. बडीशेप आहे, बडीशेपाने बऱ्याचदा काही जणांना कफ प्रकृतींना कफ वाढू शकतो, त्यामुळे त्या लोकांनी बडीशेपाचं प्रमाण थोडं कमी ठेवावा. मग असं वेगवेगळ्या द्रव्यांचं कॉम्बिनेशन करून प्रत्येकांसाठी तुम्ही वेगवेगळ्या प्रकाराचा मसाला तयार करू शकताय, जो पानात तुम्ही टाकून त्याच्यामध्ये थोडासा गुलकंद आवडत असल्यास मग तेही पित्तशमन करण्यासाठी मदत होईल. आणि मग असा तांबूलपत्राचं सेवन तुम्ही करू शकताय. मुखदौर्गंध्य जे असतं ना, म्हणजे दुर्गंधी जी येते तोंडाची, ते शुद्ध होऊन जातं. त्याच्यानंतर अन्नपचन होतंय. तांबूलपत्र सेवनामध्ये जर तुम्ही बाकी गोष्टी चुनापासून सगळ्या गोष्टी वापरत असाल तर मात्र ते पुढे जाऊन तुम्हाला त्रासदायक होऊ शकतंय, वेगवेगळ्या आजारांना आपण आमंत्रण देऊ शकतोय. पण तुम्ही जर नुसतं तांबूलपत्र आणि नॉर्मल तुम्ही घरात बनवलेले काही चूर्ण स्वरूपातले औषध टाकून जर तांबूलपत्र सेवन केलं तर अन्नपचन छान होईल. तर तांबूलपत्राचं सेवन मी सुद्धा करणार आहे. हां बघा, मी सुद्धा त्याच्यामध्ये मसाला तयार केलाय, त्याच्यात सुकं खोबरं घातलंय, फक्त त्याच्यात मी कापूर नाही घातलाय. आता माझी प्रकृती थोडी पित्ताची असल्यामुळे मी त्याच्यात ज्येष्ठमधाचा वापर केलाय, वेलची घातली आहे, थोडंसं लवंग आणि थोडंसं दालचिनी, प्रमाण फार कमी घेतलंय मी. आणि असा तांबूलपत्र मी आता सेवन करणार आहे. आणि तांबूलपत्र खाण्याची मजा काहीतरी वेगळीच असते बरं का. वा, जेवण झाल्यावर तांबूलपत्र खाण्याची गंमतच काहीतरी निराळी आहे. सर्वांनी अवश्य तांबूलपत्र जेवणानंतर खा, अन्नपचन छान होईल. धन्यवाद.